आपल्या बिझनेसमध्ये प्रत्येक स्टार्टअप किंवा एंटरप्रेन्योर जे आहे त्यांनी काय करायला पाहिजे, आपलं टर्नओव्हर किती होणार आहे आणि टर्नओव्हर झाल्यानंतरनी आपला एक्सपेन्सेस वजा केले त्याच्यातून, तर आपलं प्रॉफिट किती होतोय का नाही होतोय हे डिसाईड करणं गरजेचं आहे.
हां.
बऱ्याच वेळा होतं की तुम्ही बजेट तयार केलं तर निगेटिव्ह होण्याचे चान्सेस असतात.
हां.
की स्टार्टअप आहे, ऑब्व्हियसली त्यांनी जर इनिशियल प्रमोशनसाठी किंवा तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंटवरती सुरुवातीला नवीन बिझनेस असल्यामुळं जास्त एक्सपेन्सेस होतात. तर तिथे ठीक आहे की पण जे एक्सपेन्सेस जास्त आले, लॉस जरी झाला तरी ते पण तो कॅल्क्युलेटिव्ह लॉस असणं गरजेचं आहे आणि तो माहीत असणं गरजेचं आहे की आपण लॉस केला तरी पण ठीक आहे की they should be okay for that.
हं. ओके. हं, हं, हं.
नाहीतर काय होणार की लॉस होतोय पण त्यांच्या माइंडमध्ये की आपण बिझनेस करतोय पण आपला प्रॉफिटमध्ये आहे, असं नकोय.
हां.
त्यांना माहीत असायला पाहिजे की लॉस होतोय, कशामुळे होतोय, पुढचा लॉस कमी करण्यासाठी त्यांच्याकडे ॲक्शन प्लॅन असणं गरजेचं आहे.